उन्हाळ्याची सुट्टी लागली होती आणि शहराच्या गजबजाटातून सुटका म्हणून दहा वर्षांच्या आरवला त्याच्या आईबाबांनी कोकणातील देवराई या आजोबांच्या गावी पाठवलं होतं. देवराई हे नावाप्रमाणेच देवाघरचं वन होतं. हिरवीगार भातशेती, उंचच उंचा नारळी पोफळीच्या बागा आणि दूरवर पसरलेला निळाशार समुद्र. पण आरवला या कशातच रस नव्हता. त्याचं जग होतं त्याच्या टॅबलेटच्या स्क्रीनमध्ये, जिथे तो आभासी राक्षसांना हरवून हिरो बनायचा. त्या दिवशी सकाळी सुद्धा तो घराच्या पडवीतील झोपाळ्यावर बसून वैतागला होता. गावात नीट नेटवर्क नसल्यामुळे त्याचा गेम मध्येच बंद पडला होता. शी, हरलो, तो स्वतःशीच पुटपुटला. खरं जग हरायच्या आधीच आभासी जगात हरलास की काय रे? आजोबांचा प्रेमळ पण मिश्किल आवाज आला. आरवचे आजोबा सत्तरी ओलांडलेले, चेहऱ्यावर अनुभवाच्या सुरकुत्या आणि डोळ्यात ज्ञानाची चमक असलेले एक शांत व्यक्तिमत्व होते. आजोबा, इथे खूप कंटाळा येतो, ना मित्र ना खेळायला काही, आरवने तक्रार केली. आजोबा हसले. अरे, या निसर्गापेक्षा मोठा मित्र आणि या डोंगराने इतकं मोठं खेळाचं मैदान कुठे मिळेल तुला? डोळे उघडून बघ, सगळं तुझ्याशी बोलायला तयार आहे. आरवने तोंड वाकडं केलं, पण आजोबांच्या पुढच्या वाक्याने त्याचं कुतूहल चाळवलं. या गावाच्या बाहेर त्या डोंगरावर एक जुनं शिवमंदिर आहे, आजोबा गूढ आवाजात म्हणाले. हजारो वर्षांपूर्वीचं. म्हणतात आपले पूर्वज तिथे पंचमहाभूतांची म्हणजे पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाशाची पूजा करायचे. पण आता तिकडे कोणी फिरकत नाही. जागा जरा धोकादायक आहे. धोकादायक म्हणजे भूत आहे का तिथे? आरवच्या डोळ्यात चमक आली. भूत नाही रे, आजोबा हसले. पण काही शक्ती नक्कीच आहेत, चांगल्या आणि वाईट सुद्धा. तू चुकूनही तिकडे जायचं नाहीस, कळलं? आजोबांनी ताकीद दिली होती, पण त्यांच्या धोकादायक या एका शब्दाने आरवच्या मनातल्या साहसी कीटकाला डिवचलं होतं. आजोबा दुपारचे झोपले आहेत याची खात्री करून आरवने एका लहानशा सॅकमध्ये पाण्याची बाटली आणि बिस्किटे भरली आणि घराबाहेर पडून मंदिराच्या दिशेने निघाला. जंगलातला रस्ता घनदाट आणि गूढ होता. उंचच उंच झाडांमुळे सूर्यप्रकाशही जमिनीपर्यंत पोहोचत नव्हता. चालता चालता त्याचं लक्ष एका झाडाच्या फांदीवर फडफडणाऱ्या फुलपाखराकडे गेलं. त्याचे नाजूक पंख एका तीक्ष्ण काट्यात अडकले होते. आरवला त्याची दया आली. त्याने अत्यंत काळजीपूर्वक काट्याला इजा न होऊ देता त्या फुलपाखराला सोडवलं. ते क्षणभर त्याच्या हातावर बसलं आणि मग निळ्या आकाशात उडून गेलं. नकळतपणे आरवने निसर्गाप्रती आपली पहिली करुणा दाखवली होती. बराच वेळ चालल्यावर अखेर तो मंदिरापाशी पोहोचला. ते मंदिर एखाद्या जुन्या गोष्टीतून बाहेर आल्यासारखं वाटत होतं.
दगडी भिंतींवर वेलींनी आणि झाडांच्या मुळांनी आपलं जाळं विणलं होतं. आत एक भग्न शिवलिंग आणि नंदीची मूर्ती होती. सगळीकडे एक अनामिक शांतता पसरली होती. वाव, ही जागा तर भारीच आहे, तो आश्चर्याने पुटपुटला. मंदिरात फिरताना त्याचं लक्ष शिवलिंगाच्या मागे असलेल्या एका वडाच्या झाडाकडे गेलं, ज्याची मुळं मंदिराच्या भिंती फोडून आत आली होती. त्या मुळांच्या दाट जाळ्यात एका विशिष्ट ठिकाणी त्याला एक मंद निळसर प्रकाश दिसला. हे काय चमकतंय? तो उत्सुकतेने जवळ गेला. मुळांच्या खोबणीत एक लहान, गुळगुळीत आणि अंडाकृती दगड होता. तो साधा दगड नव्हता. त्यातून एक शांत निळा प्रकाश बाहेर पडत होता, जणू काही आत एखादा ताराच बंदिस्त असावा. आरवने काही क्षण विचार केला आणि आपला हात पुढे केला. जसा त्याच्या बोटाचा स्पर्श त्या दगडाला झाला, तसा एक चमत्कार घडला. एक तेजस्वी निळा प्रकाश संपूर्ण मंदिरात पसरला आणि आरवच्या डोळ्यासमोर विजेच्या वेगाने दृश्य तरळून गेली. त्याने उंच पर्वत तयार होताना पाहिले, समुद्राच्या प्रचंड लाटा उसळताना पाहिल्या, ज्वालामुखीचा धगधगता लाव्हा पाहिला आणि आकाशातील तारकांचे भ्रमण अनुभवले. जणू काही संपूर्ण सृष्टीची निर्मिती तो एका क्षणात जगत होता. तो घाबरला आणि झटकन हात मागे घेतला. प्रकाश नाहीसा झाला, पण तो दगड, तो मणी आता पूर्वीपेक्षा अधिक तेजाने चमकत होता. आरव घाबरला होता, पण तितकाच आश्चर्यचकितही होता. त्याला कळत नव्हतं की हे काय झालं, पण हे काहीतरी असामान्य आहे एवढं मात्र त्याला जाणवत होतं. त्याने तो मणी आपल्या मुठीत घट्ट पकडला आणि घराच्या दिशेने पळत सुटला. पळता पळता त्याचा पाय एका दगडाला अडखळला आणि तो तोंडावर पडणार इतक्यात जमिनीतून एक वेल विजेच्या गतीने वर आली आणि त्याच्या पायाला आधार देऊन त्याला सावरलं. क्षणार्धात ती वेल पुन्हा जमिनीत गायब झाली, जणू ती तिथे कधी नव्हतीच. आरव भांभावून मागे बघतच राहिला. हे हे काय होतं? त्याच्या लक्षात आलं, हे जे काही घडलं ते त्याच्या हातातल्या त्या रहस्यमय मण्यामुळेच घडलं होतं. धापा टाकतच तो घरी पोहोचला. आजोबा चिंतेत त्याची वाट बघत पडवीतच बसून उभे होते. आरव, कुठे होतास तू? आजोबा, ते ते मंदिर. आरव बोलू शकत नव्हता. त्याने फक्त आपली मूठ उघडली. त्याच्या तळहातावर तो दिव्य मणी शांतपणे चमकत होता. तो मणी पाहताच आजोबांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. त्यांच्या डोळ्यात आश्चर्य, चिंता आणि एक प्रकारची गंभीरता दाटून आली. त्यांनी पुढे होऊन तो मणी आरवच्या हातातून घेतला.
हा साधा दगड नाहीये आरव. आजोबांचा आवाज खोल आणि गंभीर झाला होता. हा दिव्यमणी आहे. यात पंचमहाभूतांची शक्ती सामावलेली आहे आणि हा मणी स्वतःहून कधीच कोणाला सापडत नाही. तो फक्त त्याचीच निवड करतो ज्याच्या हृदयात करुणा आहे आणि ज्याच्या जगाचं रक्षण करण्याची क्षमता आहे. म्हणजे मला काहीच कळत नाहीये आजोबा, आरव गोंधळून म्हणाला. आजोबांनी आरवच्या खांद्यावर हात ठेवला आणि त्याच्या डोळ्यात रोखून बघितलं. याचा एकच अर्थ आहे आरव, नियतीने तुझी निवड केली आहे एका मोठ्या कार्यासाठी. त्या एका वाक्याने आरवच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याच्या हातात आता फक्त एक चमकणारा दगड नव्हता, तर एक मोठी जबाबदारी आली होती. एका सामान्य मुलाच्या असामान्य प्रवासाची ही फक्त सुरुवात होती.
ती रात्र आरवसाठी एखाद्या स्वप्नासारखी होती, पण तरीही ती खरी होती. जेव्हाही तो डोळे मिटायचा तेव्हा त्याला मंदिरात अनुभवलेला तो निळा प्रकाश आणि सृष्टीच्या निर्मितीची ती विलक्षण दृश्य दिसायची. तळहातावर ठेवलेला दिव्यमणी आता शांत होता, पण त्यातून येणारी मंद स्पंदनं आरवला स्पष्टपणे जाणवत होती. जणू काही एखादं लहानसं हृदय त्याच्या हातात धडधडत असावं. दुसऱ्या दिवशी सकाळी तो जागा झाला तेव्हा त्याच्या मनात प्रश्नांचं काहूर माजलं होतं. तो आजोबांजवळ गेला आणि अंगणात बसला. आजोबा, त्याने धीर करून विचारले, काल तुम्ही म्हणालात की या मण्यामध्ये निसर्गाची शक्ती आहे. म्हणजे नक्की काय? मला काहीच कळत नाहीये. आजोबा काही बोलले नाहीत. ते फक्त शांतपणे हसले आणि त्यांनी आरवला हाताला धरून अंगणाच्या एका कोपऱ्यात नेले. तिथे गुलाबाचं एक लहानसं रोप होतं, जे पाण्याअभावी जवळजवळ सुकण्याच्या मार्गावर होतं. त्याची पानं पिवळी पडून गळायला लागली होती. आरव, आजोबा म्हणाले, त्या रोपाकडे बघ. त्याला पाण्याची गरज आहे, पण त्याहीपेक्षा जास्त त्याला ऊर्जेची गरज आहे. आता डोळे बंद कर. तुझ्या हातातल्या त्या मण्यावर तुझं लक्ष केंद्रित कर आणि फक्त त्या रोपाचा विचार कर. विचार कर की ते रोप पुन्हा हिरवगार झालं आहे, त्याला नवी पालवी फुटली आहे. आरवला हे सगळं एखाद्या जादूच्या खेळासारखं वाटत होतं, पण आजोबांच्या डोळ्यातला विश्वास बघून त्याने त्यांचा ऐकलं. त्याने डोळे घट्ट मिटून घेतले, आपल्या हातातला तो गुळगुळीत मणी पकडला आणि त्या सुकलेल्या रोपावर आपलं सर्व लक्ष केंद्रित केलं. त्याने कल्पना केली की जमिनीतली ऊर्जा त्या रोपाच्या मुळांमध्ये शिरत आहे आणि त्यांना नवं आयुष्य देत आहे. त्याच क्षणी आरवला आपल्या हातातील मणी किंचित गरम झाल्यासारखा वाटला. एक विचित्र पण सुखद ऊर्जा त्याच्या शरीरातून वाहत जाऊन जमिनीच्या दिशेने जात असल्याचा त्याला भास झाला. जणू काही तो स्वतः त्या रोपाचा एक मूळ बनला होता.
आता डोळे उघड. आजोबांचा शांत आवाज त्याच्या कानावर पडला. आरवने हळूच आपल्या पापड्या उघडल्या. समोरचं दृश्य बघून त्याचे डोळे विस्फारले. जे गुलाबाचं रोप काही क्षणांपूर्वी निर्जीव वाटत होतं, त्याच्या पिवळ्या पानांमध्ये आता स्पष्ट हिरवी छटा दिसू लागली. एवढंच नाही, तर एका लहानशा फांदीवर एक नवीन ताजी कळी उमलली होती. हे अविश्वसनीय होतं. आजोबा, हे हे मी केलं? त्याच्या आवाजात आश्चर्य आणि किंचित भीती दाटली होती. आजोबा हसले. नाही, हे तू नाही. तुझ्या आणि या मण्याच्या माध्यमातून निसर्गाने केलं आहे. ही आहे भूमिशक्ती, पंचमहाभूतांपैकी पहिली आणि सर्वात आधारभूत शक्ती. या शक्तीमुळे तू जमिनीशी, मातीशी आणि वनस्पतींशी एक नातं जोडू शकतोस. तू त्यांचं दुःख समजू शकतोस आणि त्यांना बरंही करू शकतोस. आजोबांचे शब्द ऐकून आरवची भीती नाहीशी झाली. तिच्या जागी आता प्रचंड उत्साहाने आणि आश्चर्याने घेतली होती. त्याला कळलं होतं की त्याच्या हातात काहीतरी विलक्षण शक्ती आली आहे. तो दिवसभर आजोबांसोबत अंगणातच होता. त्याने आपल्या नव्या शक्तीचा वापर करून वाळलेल्या गवताला पुन्हा हिरवं केलं. एका लहानशा आंब्याच्या कोयीला जमिनीत लावून पाहिलं तर काही मिनिटांतच त्यातून अंकुर फुटून बाहेर आला. प्रत्येक वेळी हे घडताना त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि आश्चर्य पाहण्यासारखं होतं. तो ह्या खेळात इतका रमून गेला की दुपार कधी झाली हे त्याला कळलंच नाही. आरव, चल आता, जेवायची वेळ झालीये. शक्तीचा वापर विचारपूर्वक आणि गरजेपुरताच करायचा असतो. ती खेळणं नाही. प्रत्येक शक्तीसोबत एक जबाबदारी येते. जेवण झाल्यावर आरव थोडा वेळ आराम करण्यासाठी आपल्या खोलीत गेला. खिडकीतून बाहेर बघताना त्याला दिसलं की गावातील काही शेतकरी चिंतेत उभे आहेत. तो उत्सुकतेने बाहेर आला. काय झालं काका? त्याने एका शेतकऱ्याला विचारलं. काय सांगू बाळा, तो शेतकरी हताशपणे म्हणाला. आमच्या विहिरीचं पाणी अचानक आटलंय. कालपर्यंत तुडुंब भरलेली विहीर आज सकाळी बघतो तर कोरडी ठाक. आता शेतीला पाणी कसं द्यायचं काहीच कळत नाहीये. त्यांच्या चेहऱ्यावरची चिंता बघून आरवला वाईट वाटलं. त्याला आजोबांचे शब्द आठवले. प्रत्येक शक्तीसोबत एक जबाबदारी येते. तो धावत आजोबांकडे गेला आणि त्यांना सगळी हकीकत सांगितली. आजोबा, मी काही करू शकतो का? माझ्या शक्तीने त्यांना मदत करता येईल का? आजोबांनी त्याच्याकडे कौतुकाने बघितलं. प्रयत्न करायला हरकत नाही, पण लक्षात ठेव, भूमिशक्ती तुला जमिनीच्या आत काय चाललंय ते दाखवू शकते, पण ती पाणी निर्माण करू शकत नाही. तुला फक्त समस्येचं मूळ शोधावं लागेल.
आरव आजोबांना आणि त्या शेतकऱ्यांना घेऊन विहिरीजवळ पोहोचला. विहीर खरंच पूर्णपणे कोरडी होती. आरवने विहिरीच्या काठावर बसून डोळे मिटले आणि दिव्यमणी हातात घेतला. त्याने आपलं लक्ष जमिनीच्या आत केंद्रित केलं. सुरुवातीला त्याला फक्त माती आणि दगड दिसत होते, पण हळूहळू जणू काही त्याचे डोळे जमिनीच्या आत बघू शकत होते. त्याला पाण्याचे प्रवाहाचे मार्ग दिसू लागले. त्याला दिसलं की जो मुख्य झरा विहिरीला पाणी पुरवत होता, तो काही अंतरावर एका प्रचंड मोठ्या खडकामुळे अडला होता. तो खडक नैसर्गिक नव्हता, तो कोणीतरी मुद्दाम तिथे आणून ठेवल्यासारखा वाटत होता आणि त्या खडकाभोवती त्याला एक विचित्र काळ्या रंगाची ऊर्जा जाणवत होती. आरवने डोळे उघडले. आजोबा, पाण्याचा प्रवाह एका मोठ्या खडकामुळे अडला आहे. सगळे आश्चर्यचकित झाले. पण एवढा मोठा खडक जमिनीच्या खाली कसा जाईल? एकाने विचारलं. मला माहीत नाही, पण आपल्याला तो खडक बाजूला करावा लागेल, आरव आत्मविश्वासाने म्हणाला. त्याने पुन्हा डोळे मिटले. यावेळेस त्याने आपली सर्व शक्ती त्या खडकाच्या आजूबाजूच्या जमिनीवर केंद्रित केली. त्याने कल्पना केली की जमीन भुसभुशीत होत आहे आणि तो खडक आपल्या जागेवरून सरकत आहे. जमिनीला हलके हादरे बसू लागले. लोकांना काही कळेपर्यंत विहिरीपासून थोड्या अंतरावरची जमीन खचली आणि तो प्रचंड खडक वर दिसू लागला. पण त्याचबरोबर एक विचित्र गोष्ट घडली. तो खडक बाजूला होताच जमिनीतून काळ्या धुराचा एक लोट बाहेर पडला आणि त्याने एका विचित्र किळसवाण्या प्राण्याचा आकार घेतला. तो एक पाषाण दैत्य होता. माती आणि दगडांपासून बनलेला एक राक्षस, ज्याचे डोळे लाल रंगाचे होते. तो राक्षस शेतकऱ्यांवर हल्ला करणार इतक्यात आरव त्याच्यासमोर उभा राहिला. थांबा, तो ओरडला. राक्षस त्याच्याकडे बघून गुरगुरला. आरव क्षणभर घाबरला, पण त्याच्या हातातल्या दिव्यमण्याने त्याला शक्ती दिली. त्याने आपली भूमिशक्ती वापरली. जमिनीतून जाडजूड वेली विजेच्या वेगाने बाहेर आल्या आणि त्यांनी त्या राक्षसाला आवडायला सुरुवात केली. पण तो राक्षस दगडाचा असल्याने वेलींचा त्याच्यावर फारसा परिणाम झाला नाही. त्याने एकाच झटक्यात त्या वेली तोडून टाकल्या. आरवला कळेना की आता काय करावं. तेवढ्यात त्याला आजोबांचे शब्द आठवले, समस्येचं मूळ शोध. त्याने पुन्हा त्या राक्षसाकडे पूर्ण लक्षपूर्वक पाहिलं. त्याच्या लक्षात आलं की त्याच्या छातीच्या मध्यभागी एक वेगळ्या प्रकारचा काळा चमकणारा दगड आहे. सर्व शक्ती तिथूनच येत आहे. त्याने एक योजना केली. त्याने जमिनीला आज्ञा दिली. राक्षसाच्या पायाखालची जमीन अचानक चिखलासारखी झाली आणि त्याचे पाय त्यात रुतू लागले. तो राक्षस स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत असताना आरवने जमिनीतून एक टोकदार खडक वेगाने वर आणला आणि थेट त्या काळ्या दगडाच्या दिशेने नेम धरला.
तो टोकदार खडक नेमका राक्षसाच्या छातीवरच्या काळ्या दगडावर आदळला आणि त्याचे तुकडे झाले. त्याच क्षणी तो पाषाण दैत्य विरघळू लागला आणि पुन्हा मातीत मिसळून गेला. सगळं शांत झालं. अडलेला पाण्याचा प्रवाह पुन्हा सुरू झाला होता आणि विहिरीत हळूहळू पाणी जमा होत होतं. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि आश्चर्य पसरलं होतं. त्याने आरवला उचलून घेतलं. अरे पोरा, तू तर कमालच केलीस. तू आमचा देव आहेस. पण आरवचं लक्ष आजोबांकडे होतं. आजोबांच्या चेहऱ्यावर कौतुक होतं, पण एक प्रकारची चिंताही होती. ते आरवजवळ आले आणि म्हणाले, आरव, आज तू लोकांना वाचवलंस, पण लक्षात ठेव, हा पाषाण दैत्य इथे आपोआप आला नव्हता. त्याला कोणीतरी पाठवलं होतं. तुझा सामना आता फक्त नैसर्गिक संकटांशी नाही, तर वाईट शक्तींशीही होणार आहे. आरवला आजोबांचा बोलण्याचा अर्थ कळला. दिव्यमणी मिळवून त्याने फक्त शक्ती मिळवली नव्हती, तर अज्ञात शत्रूंनाही ओढवून घेतलं होतं. त्याचा खरा प्रवास तर आता सुरू झाला होता.
पाषाण दैत्याला हरवल्यानंतर आरव गावात एखादा लहानग्या हिरोसारखाच प्रसिद्ध झाला होता. कोरडी पडलेली विहीर पुन्हा पाण्याने भरलेली पाहून गावकऱ्यांच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. प्रत्येकजण आरवचं आणि त्याच्या आजोबांचं कौतुक करत होता. पण या सगळ्या कौतुकातही आरव थोडा अस्वस्थ होता. आजोबांचे शेवटचे शब्द त्याच्या मनात घर करून राहिले होते. त्याला कोणीतरी पाठवलं होतं. कोण होतं ते आणि त्याला का पाठवलं असेल? या प्रश्नांनी आरवला बेचैन केलं होतं. त्या रात्री जेवण झाल्यावर आजोबा आरवला घेऊन त्यांच्या देवघरात बसले. देवघरात नेहमीपेक्षा जास्त शांतता आणि एक प्रकारची गंभीरता होती. आरव, आजोबांनी शांतपणे सुरुवात केली, तू जे आज पाहिलंस तो फक्त एक लहानसा संकेत होता. एका मोठ्या वादळाची ती फक्त एक झुळूक होती. मोठं वादळ म्हणजे काय आजोबा? आरवने विचारलं. मी तुला दिव्य मण्याची गोष्ट सांगितली, पण त्यामागचं पूर्ण सत्य अजून सांगितलं नाही, आजोबा म्हणाले. हा दिव्यमणी म्हणजे निसर्गाच्या शक्तीचं प्रतीक आहे, चांगल्याचं प्रतीक आहे. पण जिथे प्रकाश असतो तिथे अंधारही असतोच. हजारो वर्षांपूर्वी जेव्हा या दिव्यमण्याची निर्मिती झाली तेव्हाच त्याच्या विरोधी शक्तीचाही जन्म झाला. ती शक्ती म्हणजे andhkar asur. andhkar asur हे नाव ऐकताच आरवच्या अंगावर एक भीतीदायक काटा आला. आजोबा पुढे सांगू लागले, andhkar asur हा द्वेष, लोभ आणि विनाशातून जन्माला आलेला एक महाभयानक राक्षस आहे. त्याला संपूर्ण सृष्टीवर अंधाराचं राज्य आणायचं आहे. त्यासाठी त्याला दिव्यमणी हवा आहे, कारण या मण्यातील पंचमहाभूतांची शक्तीच त्याला थांबवू शकते किंवा त्याच्या विनाशाचं कारण बनू शकते. अनेक युगांपूर्वी तुझ्यासारख्याच एका दिव्य रक्षकाने त्याला हरवून पाताळात कैद केलं होतं. पण असं दिसतंय की हजारो वर्षांच्या तपश्चर्येनंतर तो पुन्हा जागा झाला आहे.
म्हणजे तो पाषाण दैत्य त्यानंच पाठवलं होता? आरवने विचारलं. हो, आजोबा म्हणाले. andhkar asur स्वतः अजून पूर्णपणे शक्तिशाली नाही, त्यामुळे तो थेट पृथ्वीवर येऊ शकत नाही, पण तो आपल्या मायावी शक्तीने असे लहानसहान राक्षस तयार करून दिव्यमण्याचा ठावठिकाणा शोधण्याचा प्रयत्न करत आहे. आज तू त्याच्या पहिल्या प्यादाला हरवलंस, त्यामुळे आता त्याला खात्री झाली आहे की दिव्यमणी जागा झाला आहे आणि त्याला त्याचा नवीन रक्षकही मिळाला आहे. हे सगळं ऐकून आरव स्तब्ध झाला. कालपर्यंत ज्याचं आयुष्य फक्त शाळा, मित्र आणि व्हिडिओ गेम्स पुरतं मर्यादित होतं, त्याच्यावर आज संपूर्ण जगाला एका महाभयंकर राक्षसापासून वाचवण्याची जबाबदारी आली होती. त्याला हे सगळं झेपेल का याची त्याला भीती वाटू लागली. मी मी हे कसं करू शकेन आजोबा? मी तर फक्त दहा वर्षाचा मुलगा आहे. त्याच्या आवाजात भीती होती. आजोबांनी त्याच्या खांद्यावर हात ठेवला. वय शक्ती ठरवत नाही आरव, तुझं मन आणि तुझा निश्चय ठरवतं. तुझ्या हृदयात दया आहे, जी सर्वात मोठी शक्ती आहे. आणि तू एकटा नाहीस, मी आहे तुझ्यासोबत. मी तुला या शक्तींचा योग्य वापर करायला शिकवेन. आजोबांच्या शब्दांनी आरवला थोडा धीर आला. त्याने निश्चय केला की तो घाबरणार नाही, तर या नव्या आव्हानाला सामोरं जाईल. दुसरे काही दिवस शांततेत गेले. आजोबांनी आरवला भूमिशक्तीवर अधिक नियंत्रण मिळवण्याचे प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली. ते त्याला डोळे बंद करून जमिनीखालील पाण्याचा प्रवाह, वेगवेगळ्या खनिजांचा आणि झाडांच्या मुळांचा वेध घ्यायला शिकवत होते. आरवही खूप वेगानं शिकत होता. त्याला आता जाणवत होतं की तो फक्त झाडं वेली नाही, तर संपूर्ण जमिनीला आज्ञा देऊ शकतो. एक दिवशी दुपारी आरव आणि आजोबा नदीकिनारी गेले होते. आजोबा त्याला जलशक्तीबद्दल माहिती देत होते, जी पंचमहाभूतांपैकी दुसरी शक्ती होती. पाणी हे जीवनाचं प्रतीक आहे आरव, आजोबा सांगत होते. ते शांत असतं, पण विध्वंसकही असू शकतं. त्याला आकार नाही, पण ते कोणत्याही आकारात शिरू शकतं. जलशक्तीवर नियंत्रण मिळवणं म्हणजे भावनांवर नियंत्रण मिळवण्यासारखं आहे. ते बोलत असतानाच अचानक नदीचं पाणी विचित्र पद्धतीने काळं पडायला लागलं. पाण्यातून एक असह्य दुर्गंध येऊ लागला आणि काही क्षणातच हजारो मेलेले मासे नदीच्या पृष्ठभागावर तरंगू लागले. हे काय होतंय? आरव घाबरून ओरडला. गावकरीही नदीकिनारी जमा झाले. त्यांच्या पिण्याच्या पाण्याचा तोच एकमेव स्रोत होता. नदीचं पाणी विषारी झालं होतं. आरवने लगेच डोळे बंद करून दिव्यमण्यावर लक्ष केंद्रित केलं. त्याने भूमिशक्ती वापरून नदीच्या तळाचा वेध घेतला. त्याला दिसलं की नदीच्या उगमाजवळ, जिथे पाणी एका मोठ्या धबधब्याच्या रूपाने खाली कोसळत होतं, तिथे कोणीतरी एक विचित्र काळ्या रंगाचा विषारी पदार्थ पाण्यात मिसळत आहे. आजोबा, कोणीतरी मुद्दाम पाण्यात विष मिसळत आहे, तो ओरडला. चल लवकर, आजोबा म्हणाले. आरव आणि आजोबा धावत धावत नदीच्या उगमाच्या दिशेने त्या धबधब्याकडे निघाले. तिथे पोचल्यावर त्यांनी जे पाहिलं ते भयानक होतं. धबधब्याच्या वर एका मोठ्या खडकावर एक विचित्र जीव उभा होता. तो पूर्णपणे काळ्या चिकट द्रवाने बनलेला होता. त्याला निश्चित असा आकार नव्हता. तो सतत आपला आकार बदलत होता आणि त्याच्या शरीरातून तोच विषारी द्रव नदीत झिरपत होता. तो एक विष दैत्य होता.
अजून एक राक्षस? आरव पुटपुटला. त्या राक्षसाने आरवला पाहिताच एक कर्कश आवाज काढला आणि आपल्या शरीरातून चिकट विषाचे गोळे त्याच्या दिशेने फेकून सुरुवात केली. आरवने लगेच भूमिशक्तीचा वापर केला आणि आपल्यासमोर जमिनीतून एक मोठी दगडाची भिंत उभी केली. विषाचे गोळे त्या भिंतीवर आदळून विरघळून गेले. आरव, याला हरवण्यासाठी तुला भूमिशक्तीसोबत जलशक्तीची मदत घ्यावी लागेल, आजोबा ओरडले. पाणीच विषाला शुद्ध करू शकतं. पण आरवला जलशक्ती कशी वापरायची हे माहीतच नव्हतं. तो गोंधळला. तो राक्षस सतत हल्ला करत होता. डोळे बंद कर आरव, आजोबा ओरडले. नदीच्या प्रवाहाचा आवाज ऐका, पाण्याचं संगीत अनुभवा, स्वतःला त्या प्रवाहाचा एक भाग समजा. आरवने आजोबांचे ऐकले. त्याने डोळे बंद केले. आजूबाजूला होणारे हल्ले आणि गोंधळ विसरून त्याने फक्त धबधब्याच्या आवाजावर लक्ष केंद्रित केलं. त्याला तो आवाज ऐकू लागला. सुरुवातीला फक्त पाण्याचा आवाज, पण हळूहळू त्याला त्यात एक लय, एक संगीत जाणवू लागलं. त्याला जाणवलं की पाणी फक्त वाहत नाही, तर ते बोलत आहे. त्याच क्षणी त्याच्या हातातील दिव्यमणी निळ्या रंगाने चमकू लागला. आरवने डोळे उघडले. आता त्याच्या डोळ्यात एक वेगळाच आत्मविश्वास होता. त्याने आपला हात नदीच्या दिशेने केला. त्याच्या इशाऱ्यावर नदीच्या पाण्याची एक प्रचंड मोठी लाट उसळली. ती लाट सापासारखी वळवळत त्या विष दैत्याच्या दिशेने झेपावली. राक्षसाने आपल्या शरीरातून आणखी विष सोडले, पण पाण्याच्या त्या शुद्ध प्रवाहापुढे त्याचा टिकाव लागला नाही. त्या लाटेने राक्षसाला पूर्णपणे आपल्या कवेत घेतलं. पाण्याच्या प्रचंड शक्तीने त्या राक्षसाच्या शरीरातील सर्व विष धुवून काढलं आणि त्याचं शरीर हळूहळू विरघळून पाण्यात नाहीसं झालं. नदीचं पाणी पुन्हा एकदा स्वच्छ आणि निर्मळ झालं. आरव धापा टाकत जमिनीवर बसला. त्याने आज पहिल्यांदा दोन शक्तींचा अनुभव घेतला होता. तो जिंकला होता, पण त्याला हेही कळून चुकलं होतं की andhkar asur आता थांबणार नाही. तो एकामागून एक आपले राक्षस पाठवतच राहील. आरवला आता फक्त स्वतःलाच नाही, तर त्याच्या गावाला आणि या संपूर्ण जगाला वाचवण्यासाठी तयार व्हायचं होतं. लढाई तर आता खऱ्या अर्थाने सुरू झाली होती.